मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांचं उपोषण जे आहे पंचवीस तारखेला सुरू होणार होतं, मात्र त्याच आधी आता त्यांनी उपोषण करू नये असं जो आहे तो आव्हान पॅन्थर Deepak Kedar यांनी केलेलं आहे. भाई, काय नेमकं तुम्ही आव्हान करताय जरांगे पाटलांना, कशामुळे तुम्ही आंदोलन करू नका म्हणताय?
नाही, मी काही काळापासून त्यांना बघतोय, त्यांची तब्येत व्यवस्थित नाही आहे आणि संतोष देशमुखचं हत्याकांड, त्याला न्याय देणं हे राज्याच्या अजेंड्यावरती एक आंदोलन सुरू आहे. मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणामुळे संतोष देशमुखच्या हत्याकांडाच्या न्यायाचं आंदोलन मागे पडू शकतं. त्यामुळे मी त्यांना आव्हान करतोय की मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, परंतु संतोष देशमुखला न्याय देणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आज विराज आणि वैभवीला मैदानात लढण्यासाठी मामाची गरज आहे आणि तो मामा म्हणजे मनोजदादा जरांगे. आज त्यांनी मैदानात असायला हवं. या उपोषणाच्या आडून हा मुद्दा नष्ट होऊ शकतो. त्या त्यातच उपोषण सुरू झाल्यानंतर प्रति उपोषणवाले येणार आणि एकंदरीत मीडिया ट्रायल आणि इतर प्र प्रक्रियेमध्ये संतोष देशमुखचं प्रकरण मागे पडणार. म्हणून मी त्यांना भेटून सुद्धा आव्हान करणार आहे की तब्येत बरी नाही आहे, संतोष देशमुखचं जनआंदोलन राज्यात उभा करायचं आहे, आपण सगळे मिळून संतोष देशमुखला आधी न्याय देऊ आणि काही काळाने आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा आपण लावून धरू, असं आव्हान मी या माध्यमातून करतोय.
मात्र गेल्या अनेक दिवसापासून त्यांची तयारी सुरू आहे, मग त्या तयारीचं काय?
नाही, त्यांना मी आव्हान करतोय, तयारीला त्यांच्याकडे केडर मजबूत आहे, ते एका दिवसात सुद्धा तयारी करू शकतात. पण मला जी भीती आहे, मनोज जरांगेंच्या उपोषणामुळे संतोष देशमुखचं राज्यव्यापी आंदोलनाचा आवाज दबू शकतो, त्यामुळे मी हे आव्हान करतोय.
मात्र दुसरीकडे जर बघितलं तर जो गरीब मराठा आहे त्यांनाही आरक्षणाची तेवढीच गरज आहे. एकीकडे हे आंदोलन सुरू असताना, न्यायिक आंदोलन सुरू असताना इकडं मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू होण्याला मग वावगं काय आहे?
नाही, <clears throat> एक सामाजिक नेता म्हणून मनोज जरांगे मैदानात आहेत आणि त्यांनी विराज आणि वैभवी सोबत असणं खूप गरजेचं आहे. राज्यभर जे आंदोलन मोर्चे होत आहेत त्याच्यात असणं सुद्धा गरजेचं आहे, तरच लोकांचा, गरीब मराठ्यांचा या आंदोलनावरती विश्वास बसतो. ते जर याच्यातून गायब झाले तर हे आंदोलन मागं पडू शकतो. हे गर हे महत्त्वाचं आहे की अनेक दिवसापासून हा मुद्दा सुद्धा तेवढा ज्वलंत आहे, पण फक्त काही काळ थांबणं गरजेचं आहे. काही काळाने पुन्हा हे आंदोलन आपण उभा करू शकतो.
एक दुसरा प्रश्न आहे की वाल्मिक कराडांची प्रकृती अचानक खराब झाल्यामुळे त्यांना बीडच्या जिल्हा रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहे, कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही, मी याच्याकडं असं पाहतोय की त्यांची तब्येत खराब झाली आणि तात्काळ त्यांना इलाज मिळाला, पण दुर्दैवाने परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीसोबत असं होऊ शकलं नाही. म्हणजे एका खंडणीच्या प्रकरणातल्या आरोपी असलेल्यांना तात्काळ पोलिसांनी न्यायालयाने जी तसदी दाखवली तशी पोलिसांनी आणि न्यायालयाने परभणीमध्ये तसदी दाखवली नाही. तशी तसदी दाखवली असती तर आज संतो सोमनाथ सूर्यवंशी वाचला असता, तो मेला नसता. आणि ते परभणीमध्ये आम्हाला दिसलं नाही, हे आम्हाला दुर्दैव वाटतं.
मात्र बीड असेल, परभणी असेल, मराठवाड्यातले काही जिल्हे असतील, सध्या जर बघितलं तर सामाजिक स्वास्थ्य जो आहे अत्यंत बिघडलेला आहे. हे कुठंतरी आता ह्या दोन समाजातली दरी मिटली पाहिजे असं वाटत नाही पुढाऱ्यांना, नेत्यांना?
त्यांना काय वाटतं हा भाग महत्त्वाचा नाही, पण आम्हाला वाटतं म्हणून आम्ही आज मैदानात आहेत. आम्ही मैदानात उतरलोत म्हणून या दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण होणार होती ती झाली नाही. आणि बीड जो दंगलीच्या आणि आगीच्या उंबरट्यावरती होता तो खऱ्या अर्थाने आमच्या सामाजिक चळवळीच्या आंदोलनामुळे थांबलेला आहे. हीच भूमिका आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी घेतली असती तर कदाचित पालकमंत्रीपद सुद्धा गेलं नसतं. तात्काळ त्यांनी संतोष देशमुखच्या कुटुंबियाची भेट घेतली असती तर हा मराठा आणि वंजारी वाद वाटलाच नसता. परंतु त्यांनी का भेट घेतली नाही आणि एवढं वातावरण का चिघळवलं, तर याला जबाबदार बीड जिल्ह्यातले पुढारी सुद्धा आहेत. आणि नुसत्याच पुरोगामी आणि सामाजिक सलोख्याचा ज्या काही विचारधाऱ्याच्या गप्पा मारल्या जातात ते सगळेच पुढारी याला जबाबदार आहेत. परिणामाची कसलीही तमा न बाळगता आम्ही हा सामाजिक सलोखा जिवंत ठेवण्यासाठी मैदानात उतरलोत, असे आम्हाला जबाबदार पुढारी दिसले नाहीत, हे सुद्धा या बीडचं दुर्दैव आहे.
मात्र Santosh Deshmukh हत्या प्रकरणात जर बघितलं तर आतापर्यंत सर्वच आरोपी अटक आहेत, त्यांना न्यायालयीन कोठडी पण मिळालेली आहे. कुठंतरी आता Santosh Deshmukh हत्या प्रकरणावरनं राजकारण केलं जातंय असंही आता विरोधक म्हणतात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे राजकारण.
नाही, राजकारण मी म्हणत नाही याला. विरोधकांना त्या ठिकाणी जातीच्या लेबलखाली गुन्हेगारांची पाठराखण करायची, त्याच्यामुळे ते राजकारणाचा आरोप करतायत. पण हे आंदोलन राजकीय नाही होऊ शकत आणि राजकारण यात आलेलं नाही आहे. हत्याकांडच एवढं तीव्र आहे, याच्यात राजकीय आणि सामाजिक दोन्ही शक्ती मैदानात उतरल्याशिवाय त्याला न्याय मिळू शकत नाही. त्याच्यामुळे सर्व स्तरावरती याचा निषेध होणार, राजकीय निषेध होणार, सामाजिक निषेध होणार. Santosh Deshmukh सरपंच होता, म्हणजे तो राजकीय होता, एका पक्षाचा पदाधिकारी होता, त्यानंतर भूतप्रमुख होता, त्याच्यामुळे त्याला राजकीय पार्श्वभूमी आहे. उद्याची जिल्हा परिषदेचा तो उमेदवारही असू शकतो, उद्याचं भवितव्य त्याचं उज्ज्वल असू शकतंय. तर सगळ्या बाजूनी जर बघितलं तर संतोष देशमुखचं हत्याकांड राजकीय सुद्धा आहे आणि खंडणीच्या प्रकरणातलं सुद्धा आहे. त्याच्यामुळं राजकारण त्याच्यात येणार, समाजकारण येणार, फक्त याच्यामध्ये कशा पद्धतीने याच्यात बघतायत ते महत्त्वाचं आहे. पण मला तर वाटत नाही की याच्यात राजकारण आलंय. कसं का असाना दबाव वाढणं गरजेचं आहे. सगळे आरोपी अटक झालेत असं जे म्हणतायत त्यात एक आरोपी फरार आहे आणि तपासाची भूमिका पुढे येत नाही. एकही जबाबदार अधिकारी म्हणजे याच्यामध्ये पोलीस महासंचालक यांचा काय रोल आहे, त्यांनी एकही प्रेस घेतली नाही. आज राज्यात या मुद्द्याला धरून सर्व महाराष्ट्रभर तीव्रता आहे, पण पोलीस महासंचालकांनी काहीच भूमिका घेतली नाही. ना पीडितांची भेट घेतली, ना C I D S I टीचा रिपोर्ट मागवला, ना एखादी पत्रकार परिषद घेतली. तर जोपर्यंत आम्ही तपास काय करतोय हा रितसर बाहेर येणार नाही तोपर्यंत ही सामाजिक तेढ दिसत राहणार, राजकारण दिसत राहणार. हे टाळायचं असेल तर सरकारने आणि पोलीस महासंचालकांनी व्यापक भूमिका घेतली पाहिजे.
संतोष देशमुखांचा जो खून झाला तो निर्दयीच आहे, फाशीची शिक्षा तर झालीच पाहिजे अशी मागणी पण जोर धरते. मात्र जो सामाजिक स्वास्थ्य बिघडला आता कुठंतरी बीडच्या पुढाऱ्यांनी एकत्रित एका व्यासपीठावर येणं गरजेचं आहे हे सगळं समेट करण्यासाठी.
हो, त्याच्यासाठी त्यांनी सगळ्यांनी बी आता मी एवढा त्यांना कुणाला सल्ला देणार नाही, पण यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी सामाजिक सलोखा टिकवला पाहिजे. ही जातीयतेचं प्रकरण नाही हे जरा नीट समजून सांगितलं पाहिजे. जी काही गैरसमज केला जातोय त्याच्या पाठीमागं आरोपींची पाठराखण करणे हा जो उद्देश आहे तो भयंकर आहे.
नक्कीच Santosh Deshmukh प्रकरणातल्या आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांना फाशीची पण शिक्षा झाली पाहिजे. मात्र हे करत असताना बीडचं जे सामाजिक सलोखा आहे तो अबाधित ठेवण्यासाठी आता सर्वच सर्वपक्षीय सामाजिक संघटन असेल, पुढारी असेल, एका व्यासपीठावरती यावं असंही आवाहन आता Deepak Kedar यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमित आडेसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.